नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. पण 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. पण 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारातील सोयाबीनच्या भावाची स्थिती बघितली तर देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनचा बाजारभाव 4500 ते 4700 च्या दरम्यान आहे. पण देशांतर्गत बाजारात 15 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता दाट आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव निच्चांकी स्तरावरती आहे आणि याच्यापेक्षा खाली आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव जाण्याची शक्यता दिसत नाही.
दुसरीकडे 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री कमी होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होण्याची शक्यता आहे. या कारणांसोबत ब्राझीलमधील अनुकूल परिस्थिती सुद्धा सोयाबीनच्या बाजारभाव वाढीसाठी पॉझिटिव्ह ठरणार आहे आणि यामुळे आपल्याला 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 100% वाढताना दिसणार आहे. 15 तारखेनंतर सोयाबीनची बाजारभाव पातळी सुरुवातीला 4800 पार आणि त्यानंतर 5000 पार जाण्याची शक्यता आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण 15 तारखेनंतर कधी करावी सोयाबीनची विक्री? या प्रश्नाचं उत्तर असं आहे की 15 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव 4800च्या आसपास दिसला तर तिथं 25%, 5000च्या आसपास 50% आणि 5200च्या आसपास 25%. या पद्धतीनं जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला हमखास या ठिकाणी होणार आहे 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.